नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमी.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी शिक्षण संस्था संचलित श्रीमती गोदावरीबाई कुंकलोळ योगेश्वरी कन्या शाळा येथे सुवर्ण महोत्सवी वर्ष माजी विद्यार्थिनी व माजी शिक्षक वृंद स्नेह मेळाव्याचे आयोजन तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बालिका दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती गोदावरीबाई कुंकलोळ योगेश्वरी कन्या शाळेत करण्यात आले होते. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उद्घाटिका म्हणून सेवानिवृत्त अभियंत्या रजनी देशमुख यांची तर व्यासपीठावर बीड येथील महाराष्ट्र अनिसच्या राज्य कार्यवाह प्राचार्य डॉक्टर सविता शेटे यांची तर अध्यक्ष म्हणून योगेश्वरी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश खुरसाळे, समाजसेविका आशा सर्वदे भिसे, सोलापूर येथील जिल्हा न्यायाधीश कविता भिसे, नायब तहसीलदार स्मिता बाहेती, अमेरिका येथील डॉक्टर शोभा मोदी, दंतचिकित्सक सोलापूर डॉक्टर शुभांगी निकम, माजी विद्यार्थी गौरी खुरसाळे, योगेश्वरी संस्थेचे सचिव गणपत व्यास, डॉक्टर भीमाशंकर सेटे, सहसचिव विभाग प्रमुख यशोदा राठोड, अंजली गोस्वामी, मुख्याध्यापिका एम एस कुलकर्णी परोपकारी, उपमुख्याध्यापिका जे के चव्हाण, पर्यवेक्षिका एस एन धावडकर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापिका एम एस कुलकर्णी यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
एकोणीसशे बहात्तर साली मुलींच्या स्वतंत्र विद्यालयाची सुरुवात योगेश्वरी शिक्षण संस्थेने केली. पहिल्या मुख्याध्यापिका म्हणून श्रीमती प्रतिभा साने मॅडम यांनी कार्यभार स्वीकारला आणि विद्यालयाची एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. त्यानंतर माननीय मीनाक्षीताई मोहरीर यांनी जुनी ओळख जोपासून विद्यालयाचा शालांत परीक्षेतील आलेख उंचावला. कुंकुलोळ परिवाराने भरीव आर्थिक सहकार्य देऊन कन्या विद्यालयास ऊर्जा दिली. परमपूज्य बाबासाहेब परांजपे विज्ञान केंद्र, फातिमा शेख मुलींची व्यायामशाळा या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या परिपूर्ण शिक्षणासाठीची सोय संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सुरेश खुरसाळे सर आणि सर्व पदाधिकारी यांनी नेहमीच केले. श शिक्षणाचा दर्जा हा वाढत आहे. या विद्यालयाच्या विद्यार्थिनी उत्तम दर्जाचे शिक्षण घेऊन उत्तम अशा पदावर जात आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. माजी विद्यार्थी हा संस्थेचा आधार असतो.
कारण आपण ज्या ठिकाणी वाढलो, आपल्याला ज्ञानाची ऊर्जा मिळाली, हे महत्त्वाचे आहे.
या शाळेत येणाऱ्या प्रत्येक माजी विद्यार्थिनींचे स्वागत ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करून करण्यात आले. पूर्ण परिसरात फिरून माजी विद्यार्थिनींनी एक वेगळाच आनंद घेतला होता. यावेळी काहींनी मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय.
अंबेजोगाईच्या या योगेश्वरी शाळेच्या मुख्याध्यापिकापर्यंत सर्व गृहिणींना किती महत्त्व आहे पहा. त्या सगळ्या गृहिणींनी आज सात समुद्राच्या पलीकडे शोभाताई मोदी ह्या डॉक्टर म्हणून गेलेत अमेरिकेला. आमच्या कन्या शाळेचं नाव तिथपर्यंत गेलेलं आहे. तर रत्नाकरचा अर्थ हा आहे, सात समुद्राच्या पलीकडे.
मुलींनो, आम्ही जेव्हा म्हणजे मी एकोणीसशे एकोणऐंशीला इथं जॉईन झाले या शाळेमध्ये आणि तेव्हापासून मला इंग्रजी शिकवायला दिलेलं होतं. कळत नकळतपणे इंग्रजी हा विषय तुमच्या मनात रुजवण्यासाठी जे मला कडकपणे वागावं लागलं, तुमच्याशी शिस्तीने वागावं लागलं, कारण तो विषय तुमच्या मनात रुजवायचा होता आणि तुम्ही पुढे पुढे क्षेत्रात गेल्यावर इंग्रजी विषय हा अतिशय आवश्यक आहे आणि तो तुम्ही अगदी आत्मीयतेनं सादर म्हणजे आत्मसात करावा आणि तुमच्या क्षेत्रात तुम्ही अतिशय पुढं जावं.
जीवन मूल्याचे शिक्षण देणाऱ्या श्रीमती गोदावरीबाई कुंकलोळ कन्या शाळा येथे उत्तम कार्य करून सेवानिवृत्त झालेल्या मुख्याध्यापिका शिक्षिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थिनी शिक्षिकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खूप खूप आनंद होतोय. सकाळी नऊ वाजल्यापासून ज्या विद्यार्थिनी भेटत होत्या त्या आपल्या आठवणी व्यक्त करीत होत्या, जो आनंद दाखवीत होत्या, अक्षरशः ऊर भरून आला होता आणि हा दिवस संपूच नये असं वाटत होतं. अभिमान वाटतो की कन्या विभाग ज्या बहात्तर साली एकोणीसशे बहात्तर साली सुरू झाला त्याच्या पहिल्या दिवसापासून या विभागाची सेवा करण्याची अडोतीस वर्ष मला संधी मिळाली.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सोलापूर येथील दंतचिकित्सक डॉक्टर शुभांगी निकम यांनी शाळेला विविध पुस्तकांची भेट देऊन सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आवर्जून मला ते सांगावंसं वाटतंय की करोना काळात आम्ही आमच्या पोरांना शिकवायला घेतलं तेव्हा मला जाणवलं की शिक्षकांच्या डोक्याला किती ताप असतो. एका लेकराला शिकवताना जर एवढा घाम फुटतोय तर एवढ्या मोठ्या बसलेल्या लेकरांना, अगदी सगळ्यात हुशार असू दे, मठ्ठ असू दे, सगळ्यांना सावरून घेऊन पुढं न्यायचं काम हे किती अवघड असू शकतं हे मला खरंच त्यावेळी जाणवलं. पण शिक्षकांनी त्यावेळी मला जे शिक्षण दिलेलं आहे ते आजही एवढं घट्ट आहे डोक्यामध्ये की मी माझ्या मुलांना शिकवताना मला ते पावलं पावली आठवतं आणि मी त्यांना त्या बाबतीत म्हणजे सहजपणे ते शिकवू शकते याचाही अभिमान वाटतो. शाळेतल्या काळ संपल्यानंतर अकरावी बारावी झाली, कॉलेज झालं, बी डी एस झालं, पण आठवणींचा हा जो काळ होता पहिली ते दहावीपर्यंतचा, जेवढ्या आठवणी त्या काळामध्ये जमा झाल्या मला वाटत नाही त्यानंतर कधी माझ्या आयुष्यामध्ये जमा झालेल्या आहेत.
योगेश्वरी शिक्षण संस्थेत झालेल्या या उपक्रमांचे सर्वांनी कौतुक केले. यावेळी उपस्थित असलेल्या उद्घाटिका रजनी देशमुख यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नोकरी करताना सगळ्यात जास्त जर उपयोग झाला असेल या संस्थेमध्ये सगळे विषय शिकवल्या गेल्यामुळे मला खूप छान नोकरीमध्ये या सगळ्यांची मदत झाली आणि आमच्या शिक्षकवृंद इतके प्रामाणिकपणे आम्हाला शिकवत होते की नोकरी करताना मला नेहमी त्यांचा प्रामाणिकपणा आठवत होता. जेव्हा मला अडचण आली तेव्हा मी ते त्यांचा प्रामाणिकपणा आठवून त्या अडचणीवर मात करून आतापर्यंत नोकरी केली आणि यशस्वीरित्या पार पडली. चौतीस वर्ष नोकरी केली मी आणि या सगळ्या श शाळेच्या याच्यावरच नोकरी केली. मला खूप भरून आले आता, त्यामुळे खूप बोलणं होत नाही आहे, तरी सगळ्यांनी ठीक.
या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या समाजसेविका आशा सरवदे यांनी आपल्या मनोगतातून शिक्षण संस्थेविषयी व शाळेविषयी अधिक माहिती देत एक आपलापण जपणारी संस्थेतून आम्ही शिक्षण घेतल्याने आमचा मान सन्मान वाढला असल्याचे सांगत आपले मनोगत व्यक्त केले.
की तीन वर्ष महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं काम मी केलेलं आहे. या आयोगाच्या कामामुळे मला राज्यभर तीन वर्ष महिलांचे, मुलींचे प्रश्न त्याच्यावरती मांडता आले, ते सोडवता आले. आणि खूप दगदग जरी झाली तरी संध्याकाळी एक प्रकारचं समाधान मला मिळत होतं की मी आज खूप जणांच्या उपयोगी पडले. आणि ते जे संस्कार आहेत, म्हणजे दुसरं मी आता तेच सांगत होते की दुसरं आता सध्या मी जे राज्याची P C P N D टीची जी कमिटी आहे त्याच्या ॲडवायझरी कमिटीचं मी काम बघते. कारण माझ्यासाठी मुलगी मुलगी जिवंत असली पाहिजे, जगली पाहिजे, जन्मली पाहिजे, मोठी झाली पाहिजे आणि स्वतःचं अस्तित्व तिने दाखवलं पाहिजे. ते जे मनातलं जे बीज आहे ते योगेश्वरी सब शिक्षण संस्थेतून मला मिळालेलं आहे आणि ते मी आज राज्यभर सगळं काम करताना दाखवते.
या कार्यक्रमात माजी विद्यार्थिनींनी डॉक्टर शोभा मोदी, नायब तहसीलदार स्मिता भायती व गौरी खुरसाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्व शिक्षिकांचे तोंड भरून कौतुक करत अधिक माहिती दिली आहे.
आणि खरंच म्हणजे मी सर आपल्याला सांगू इच्छिते, खऱ्याखुऱ्या सावित्रीबाई आम्ही बघितल्या नाही, परंतु सावित्रीसारख्या शिकवणाऱ्या सगळे शिक्षक आम्हाला मिळाले. खरंच शाळे शाळेतलं जीवन खूप छान असतं. आजही आठवतात मला सगळ्या मॅडम. म्हणजे दहावीची परीक्षा होती आणि आई आजारी पडली होती, म्हणजे दहावी मार्चमध्येच आजारी पडली, म्हणजे खूप सिरियस झाली होती. तेव्हा मला जालनेकर मॅडम, लोखंडे मॅडम यांनी येऊन समजूत घातली, अभ्यास कर, काही होत नाही, आईची तब्येत चांगली होईल. म्हणजे आपुलकीपणा आत म्हणजे जेव्हा आपुलकीपणा असतो ना तेव्हा खरंच म्हणजे मी भाग्यवान आहे असे शिक्षक मला मिळाले.
तालुकास्तरीयवर आमचा कबड्डीची मॅच होती, ती आम्ही हरलो. त्यानंतर मला खूप दुःख झालं होतं, म्हणजे मी रडत होते. एकतर टीम पण हरली होती, मी नेतृत्व करत असताना वगैरे. पण मॅडमनी मला अतिशय छान शब्दात समजून सांगितलं होतं की आपण कोणत्याही परिस्थितीत जिद्दीने उभं राहायचं, चिकाटी सोडायची नाही. जर आपण चिकाटी सोडलो तर आपण उभं राहू शकत नाहीत. आणि या हे हे मॅडमनी सांगितलेलं मला आयुष्यभर लक्षात राहिलं आणि माझा जो मधला गुंतागुंतीचा काळ होता त्यात ते मला अतिशय उपयोगी आलं.
चंद्रशेखर गोखले म्हणतात, भातुकलीची बोळकी मिळाली परवा कपाट लावताना, भातुकलीची बोळकी मिळाली परवा कपाट लावताना, आणि माझी किती उडाली धांदल गेल्या काळामागे धावताना. असं अक्षरशः प्रत्येक क्षण प्रत्येक गोष्ट डोळ्यासमोरून जात आहे, जणू काही एक चित्रपट समोरून जात आहे असं वाटतंय. आणि त्यामुळं प्रश्न आहे, सुरुवात कुठून करू की अशी अतिशय शिस्तप्रिय, गंभीर, परंतु मना मनाने ज्या खूप हळव्या होत्या अशा मोहरीरबाईच्या संस्कारापासून करू.
यावेळी उपस्थित असलेल्या अनिसच्या बीड येथील प्राचार्य डॉक्टर सविता सेटे यांनी अशा माजी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा घेऊन एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन जुन्या आठवणी जाग्या केल्या असून एक वेगळाच आनंद निर्माण झाल्याचे सांगत अधिक माहिती दिली आहे.
जेव्हा मी आले तेव्हापासून माझ्या ही संस्था मला नवीन नाही आहे, खूप चांगल्या रीतीने, कारण मी एका शिक्षण संस्थेमध्येच प्राचार्य म्हणून चौतीस पस्तीस वर्ष एका महिला महाविद्यालयामध्ये काम केलेलं आहे आणि बीड जिल्ह्यामध्येच, बीड येथेच. आणि या संस्थेची मला चांगला परिचय आणि संबंध आहे. अनेकदा या शाळेमध्ये महिला आत्मभान शिबिर जे घेतलं जातं या संस्थेच्या वतीने, त्याच्यामध्ये मी येऊन गेलेली आहे. आणि खुरसाळे सरांसारखं व्यक्तिमत्व आणि त्यांच्यासोबत काम करणारे सगळे संस्थेमधले पदाधिकारी ज्या ध्येयधोरणातून काम करतात त्या सगळ्याच गोष्टींची आज जी सगळी काही समोर माहिती आलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि मी पाहिलेलं आहे. म्हणजे तिथून येत असतानापासून शाळेचं नियोजन, म्हणजे ढोल वाजवणाऱ्या विद्यार्थिनी असतील, म्हणजे विशिष्ट पद्धतीने आतापर्यंत विशिष्ट लिंगानीच काही करण्याच्या गोष्टी असताना त्याला छेद देऊन माणूस म्हणून सर्वच फक्त विद्यादान किंवा अध्ययन आणि अध्यापन नव्हे तर सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी मुली करू शकतात हे दाखवण्याची आजची स्थिती असताना त्या सगळ्यामध्ये सहभाग घेणाऱ्या या विद्यालयाच्या विद्यार्थिनी, लेझिम असेल, योगा असेल किंवा इथे केलेला शिक्षकांसाठीचा आदर व्यक्त करणारा इथलं नृत्य असेल, या सगळ्या गोष्टी आणि एकूणच जे काही नियोजन आहे ह्या सगळ्या गोष्टी पाहून प्रथमतः मी या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करते.
या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश घसाळे यांनी केला आहे.
चार चांगल्या विचाराच्या, चांगल्या आचाराच्या लोकांशी मनमोकळेपणानं भेटण्याचं, बोलण्याचं जे काम इथं आल्यानंतर होतं त्याच्यामध्ये सगळा शेण जातो. त्याचप्रमाणे या संस्थेनं, मी या संस्थेचा माजी विद्यार्थी आहे, कन्या शाळेचा नसलो तरी, आणि त्या दृष्टीने असं वाटतं की आपण आपल्याला ज्या या संस्थेने जे दिलं ते आपल्याला परत देण्याचं, या संस्थेचं उतराई होण्याचं एक एक साधन म्हणून मी इथल्या कामाकडे पाहतो. आणि माझ्यासारखे अनेक जण त्याच वृत्तीनं, त्याच हेतूनं, त्याच उद्देशानं इथं कार्यरत आहे. आणि आपल्या परीने या संस्थेची जी पूर्वीची परंपरा आहे, स्वामीजींच्या पूर्वी इथं वकील मंडळींनी आणि व्यापारी मंडळींनी अंबेजोगाईच्या एकत्र येऊन ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना निदान मराठीतून शिक्षण आपण देऊ शकलो तर ते शिकतील, नाही तर ते शिकणार नाहीत, उर्दू मीडियममधून शिकू शकणार नाही. आणि ते शिकावेत म्हणून काय केलं पाहिजे तर मराठीतली शाळा असली पाहिजे. आणि मराठीतली शाळा काढायला निजामाचा विरोध होता, विरोध नाही, त्याच्यावर बंधन होतं, काढायचीच नाही असा नियम होता. त्या विरोधाला न जुमानता, त्या विरोधाला तोंड करून या लोकांनी ही शाळा चालवली. किती सतरा अठरा वर्ष चालवली. स्वामीजी येण्यापूर्वी अठरा वर्ष ही शाळा इथं होती.
या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन योगेश्वरी शिक्षण संस्थेतील श्रीमती गोदावरीबाई कुंकलोळ कन्या शाळेच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी जेवणाची सर्वांची उत्तम व्यवस्था या परिसरात करण्यात आली होती. त्यात पूर्ण प्राचार्य, मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनीही सहकार्य केले. यावेळी माजी विद्यार्थिनींचा मोठा सहभाग होता. योगेश्वरी दर्शन बातम्यांसाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.